हो.
थोडासा थोडासा कमी.
मला माहित आहे ना, म्हणून मी दोन घेऊन ठेवलेलो.
कुठं दिली दापोड्याला?
नाही बस.
त्या पण नाही खात कोणी, ह्या पण नाही खात.
दापोड्याला का गुंडल?
ए रोनक, ती बॅग उचल. त्याच्यात एक समोसा लपवले तिने, तिने एक समोसा लपवले त्याच्यात.
उचलून घ्या कोणतरी.
नाही, ते दोन ना तीन होते, एक गुडून पाकिटात ठेवला. गुडू तो दाबल समोसा खा इथंच.
ठीक आहे का?
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
नऊ वाजेपर्यंत निघायचं का? हा
ब्लॉग स्टार्ट करायला आम्ही पोहोचलो शहापूरला,
हा ठीक.
मी इथेच ठेवून आले का गाडीने
त्यांच्या गावाला.
थोडं नाही बाहेरला नाही टाइम,
ठेवला सगळा?
हा
फक्त तिकडंच टाइम.
सगळं घे.
आमच्या गावाला पण मी नाही बोलवलं
या गाडीतच ठेवू का?
बाहेरला नाही.
काय?
काय?
ये आपल्या
हो सगळे.
हो हो
चष्म्याचा आणि मोबाईलचा.
हो हो हो. आणि आता शहापूरला पोहोचलो, इथून आधारवाडीला जायचं आहे आणि मम्मीची मीटिंग चालू आहे.
हा
अं, अक्षय भोगळे जाते, काय नाव गावाचा?
दीदी बंद कर. इथे मावशीला काय
लाल.
भाल भाल. अक्षय भाऊकडे जायचं ठरतंय.
हा
सो आजच्या दिवसात तीन ठिकाणी जायचं आहे. उतर ना गुड्डू दीदी. हो गुड्डू दीदी, मला तू लई आवडते बघ.
मी पण
बघ मला तू लई आवडते,
<laughs> कंप्लेंट बघ झालं तुम्ही मला.
झालं.
मला तू लई आवडते.
हम्म? मग तुला मम्मी पहिलाच बोललो ना बायट्या तीन वेळा आपटलं काल मोबाईल.
अरे हीच सांगता मी मिठाई.
थोडूसच घे.
थोडासा याच्या हात माखेल ना, मी कागदा सगळं घेतो. थोडासा खाऊन परत ठेवतो ना.
मोबाईल कोणता आहे?
कोणचा
पाठीमागे
बया
बॅग आहे.
थोडासा थोडासा खाताना बाकी परत ठेवतो.
मम्मीचा, मम्मीला विचार बायट्या. मग थोडूसा दे ना मला थोडं.
हा
थांब ना दादा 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 दे ना औषध आहे ना, औषध आहे ना. हलकं टाका
हम्म
नको ना कपड्याला बसू.
चाल.
थांब ना,
आणि आत्ताच बनवून आणलेली गंठन परत एकदा मम्मीकडून.
चुप राहा. चोकर होते ना. हा चोकर
पप्पांना नाव, आता मी नाव सांगणार पप्पांना.
मम्मी
पाच सौ रुपया देगी तो एक डील करेंगे.
चोकर हा
नाही.
सो आम्ही आलो इकडे आणि मामा घ्यायला आलेला मला. मामा हायकर हायकर. चला आपण जाऊया आता वरती आणि बाप्पांचं दर्शन घेऊया.
जेवायला तरी यायचा.
जेवायला चला सहा वाजता.
आहे जेवायला.
स्टॉपर.
तुला मावशी मध्ये मध्ये पण
मम्मी
ही छोटी
बोल.
गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ती मोरया.
किती वाजता निघतात विसर्जनाला? हा ना, नाही घरात माणसं असल्यावर नाही जमत ना पटापट निघायला.
झाला एक वर्ष, एक दोन वर्ष झाला लग्न.
अख्खा केला खाला गुड्डू काही आता
मी लाडू
ती त्याच बोली चवलीचं लाडू बोलतो तेव्हा हसलं.
नाही घेतला लाडू. आम्हाला पाहिजे ते आम्ही स्वतःहून घेतला. <laughs>
कशाला चहा? आम्हाला चहा पण मी पित नाही.
हो.
थोडासा थोडासा कमी नाही म्हणजे थोडासा घेऊन या.
मला माहित आहे ना, म्हणून मी दोन घेऊन ठेवलेलं.
कुठं नेले? दापोड्याला?
नाही बस.
आम्ही त्या पण नाही खात कोणी, ह्या पण नाही खात.
पाहुणे आले, पाहुणे.
दापोड्याला का गुंडळ?
मामा
काय नाव रे.
मामाच लागतो माझा. सकाळ तुला त्याची बोट दिली तर मग सकाळ मामा आलता त्या दिवशी.
हे बघ चोरीचे.
मामा
हम्म
याच बघून काय बोलली, चवलीचे लाडू आहेत बघ बोलतो तेव्हा हसले.
मला नाव नाही माहिती.
आवडतात ना म्हणून बोलली.
मामा गाडी घेऊन गेला तेव्हा.
हा.
बाई मला कुठं गुडरडीची पत्रिका द्यायला आलता ना, तेव्हा बाई बोललेली आमच्या गावात केलेली
घे पाहिजे, घे ना.
गुडगडीची.
चला बाय बाय.
चला, बाय बाय.
माझी माझी नाकाची माझी फोटो करायला घेतला ना लेख माझ्या छोटी.
खोल दरवाजा खोल रोनक. सवय नाही ना फोर व्हीलर मध्ये बसायची, तिला दरवाजा खोलता येत नाही म्हणून थोडं समजून घे. ढकलीत नाही तिला, ढकलीत घरी नाही.
आता मी बोलू का नाही?
त्यांची भांडणं
हे पेटी मला आणली का? थांब, कुठली
घे तुला.
अरे ती आताच खाली.
हिने लावली.
आई काय
अरे गुड्डी सोबत असताना काही राहील का पेटीमध्ये खाऊ सांग?
अरे इथे काहीच नाही.
अरे मग ती कशाला आहे? ती त्यासाठीच आहे.
संपली ती.
माझ्या रूम मध्ये खाऊ नाही राहत माहिती आहे का रोनक?
हीच आहे.
मग
काय रे, अरे तुम्हाला खाऊ
आता काही नाही हा, काही काय कसला डायर बी
तुम्ही डाएट वर आहेत म्हणून. तू डाएट डाएट.
हो हो मामा, हो हो हो.
मला असं वाटलं तू डाएट वर आहेस म्हणून मग
अं, रोनक दुपारी जेवायला काय होता?
पण काय होतं काय मला आठवत नाही.
पटकन ना मम्मीला सांग दुपारचा भात असेल ना शिळा तर फोडणी घाल.
हं. हा? हिला द्यायला का?
भक्ती आली ना, हा तिला तेच आवडतो.
हसू हसू
ए.
मी
हे तू कोणती माणूस आहे?
तो पार्टी मधली माणूस आहे, तो बाईचा चमचा.
पार्टी बदलू.
कोणला बोली पाहिजे तुमचा घाल इकडे कुठं
ये ये बाई, ये बघ मावशीने काय करून
काय झालं? माझ्या बाजूने नाही बोलत, माझ्या बाजूने नाही बोलत.
काय नाही काय नाही काय नाही, मी सगळ्यांनीच जाईल.
हे बघ काय झालं काय
तिला भात पाहिजे मावशी,
हा दोघांनी दोघांनी
गिफ्ट आणले मला.
भात पाहिजे दिदी गुड्डूला.
फोडणीचा भात पाहिजे तिला का शिजावाला
शिला
शिलावाला पाहिजे ना, आमच्याकडे शिला नाही भेटत, आमच्याकडे ताजा असतो.
कालचा नाही तर दुपार दुपारचा.
बाबा मग तिला जमणार नाही, तिला शिऱ्याची सवय आहे. <laughs>
आपण डिश नाही ना तर भाई संपवेल.
खाऊ दे
हे बघ.
नाही खाऊ दे, खा.
तो संपवील नाही रोहन नाही.
ए रोनक ती बॅग उचल, त्याच्यात एक समोसा लपवले तिने, तिने एक समोसा लपवले त्याच्यात.
मम्मीची बॅग
बस.
खायला आणले ना ग
बसा बसा तिथं बस, ती समोसा लपवेल बॅगन. <laughs>
खाऊ दे तिला, खाऊ दे.
त्या ने ना डी
हा काय नाही. आई बस इथं बस
आवडेल.
अजून एक डायलॉग आहे मारू. दादा बोल.
बस इथं बस.
ताईने आणले, मीने आणले, आता सगळीच बसतील ना मग आता कोण असं लावून दे ना वगैरे.
रोनक ते अं, हे काजू उचल आणि तिच्यासमोर शेंगदाणे देस.
सिग्नल असं खायला देऊ का तिला?
<laughs> इथे रोनक ब्लॉग बनवतोय, आपण बोलतो भक्तीला बोलू यायला.
हम्म
अच्छा
ब्लॉगर झालाय का?
काय नाही ब्लॉगर बिगर सबस्क्राईब टू
हे कर चालू.
सबस्क्राईब.
बोला काय
अरे welcome to channel.
तू लाजते कुठे? रोनक रोनक बोलते मग मी लाजतो.
का
लाजत बिजत काय नाही, हे काय कामाचंच नाही तसं पण.
यासाठी मला बोलवलं का?
हा मग मग मजा मस्ती कर.
बाहेर मी बोलत होतो मी कशी दिसते मी?
बाहेर तू बोलत नव्हती, ते बोलत होते, तू मध्ये मध्ये अं, सवाल पुरवत होती, सवाल पुरवीत होती.
चमचा गाठली होती.
समजा घाटाला बघतोय.
ते ठीक आहे, <laughs> ते ठीक आहे.
खायला
कशी दिसते?
ती बघ, ती बघ, आली बघ, आली बघ ती बघ.
असं असं
बोल
असू
असू द्या असू द्या
असं.
दे असू दे असू दे
असू द्या असू द्या असू द्या काय नाही होत, असू द्या.
असू दे असू दे असू दे
कुसकून आवळून
असू दे असू दे
पोरान पोर खेळते.
नाही आपले घर रोजचे नाही भेटत आहे.
मग असू दे असू दे.
अरे बोल, चांगली दिसते.
कोण चांगली दिसते? कोण चांगली दिसते? तू
मम्मी.
मी चांगली दिसते.
आई चांगली दिसते.
हा
साडीचा
तू तू आता
मम्मी
कलर भारी आहे.
माक माकडासारखे दिसतो तू असं बघ.
पण.
तू कधी तिला विदाऊट मेकअप बघितला?
मी थांब थांब थांब.
कोणची नेला आता?
नाही. असू द्या, असू असू द्या, असू
आडी दे, आडी दे, आडी दे, आडी दे. मम्मी
आई, मी आईपर्यंत एवढा खेळल्या, हसली खेळली तरी हीच मजा आली.
असू दे, असू दे, असू दे, असू असू दे ग.
असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या, असू द्या,
नाही
असू दे ग, असू दे, असू.
असू द्या, असू द्या.
काय तेव्हा असू दे असू दे म्हणतात, मी राहू दे पण बोललो.
हा, असू दे, काय नाही.
तर ते नाही निदान शब्द तर चेंज होला. मग नाही, ते दोन ना तीन होते, एक गुडून पाकिटात ठेवला.
उचलून या कोणतरी.
गुडू तो दाबल समोसा खाईतच. मग चला चला आता. सो आम्ही पोचलो आता अं, पूजेला मावशीकडून. दे का देवाचा उत्तर पटकन खेचू बाहेर तुला खाली. सो आम्ही पोचलो आता पूजेला आणि इकडे पूजा आहे. चला मध्ये जाऊया. काय पाहिजे?
जातं, काही ना काही शेवटी राहूनच जातं.
सो आम्ही पोचलो इकडे आणि इकडे भजनचा कीर्तन चालू आहे मस्तपैकी.
पण मनुष्य जीवनाची
आपण कीर्तनाची मजा घेऊया आता.
ज्या दिवशी भजन होतं, ज्या दिवशी कीर्तन होतं, माणूस म्हणतो की नाही, खूप बरं वाटलं बरं का भजन ऐकून.
गुड्डू आणि मी तर समोरच बसणार आहोत. पण दीदी, ए दीदी, सर दीदी, आपण कीर्तनाला समोरच बसू,
ज्या दिवशी सुखाने झोप लागते. दिवसभर बाय.
चालेल? हा <laughs>
एखाद्या व्यक्तीला त्या दिवशी झोपेची गोळी घ्यायला लागत नाही झोप येण्याकरता.
चल.
तुम्ही काही नाराज आहे का बसलेली मंडळी? का भूक लागली आहे? हा, मग जरा टाळ्यांची सेवा द्या ना. पंढरपुरात देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल. हा विठ्ठल. बंधू बंधू माझा, देव माझा विठ्ठल, पंढरपुरात देव माझा विठ्ठल.
खऱ्या अर्थाने ही सगळी मंडळी.
म्हणा पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु संत तुकाराम शांती ब्रह्मैकनाथ महाराज की जय. जय श्रीराम. श्रीराम.
या काय
फोटोशूट.
सुंदर. अशी तू अशी तू ओरिजिनल दिसते कुठं.
चेहरा वेगळा दिसतो त्याचा.
तू किती पण वरती घाल तिचा, तू गाणं दिसशील. दोन माणसं असली माझ्या बाजूच्या बस झाला. कोणच्या बाजूच्या?
तू ए त्याला का विचारतो तू कोणाच्या बाजूने?
तू कोणाच्या बाजूने? अरे हा माम फक्त फक्त मामाने असले, फक्त मामाने असले.
दोघांची मेन पॉवर माझ्या बाजूची. असू दे असं.
असू द्या असू द्या असू दे.
मम्मी या मम्मींचे हे मामा जावई आहे.
हा असू दे असू दे असू द्या. मुलगी पंकज ठाकूरची बायको.
ये मम्मी बोलत
सानिका.
तू बोलतो गणपतीची पिशवी त्यात नारळ होता. त्याला हळदी कुंकू मम्मी याला हळदी कुंकू. थांब थांब मम्मी थांब. खाली तांदूळ घ्या.
इकडे बघा ताई समोर. या साईड. ओके. इकडे माझ्याकडे बघा. ओके. Yes, ready. Okay.
सुचलो आता आम्ही निघालो आणि या दीदीला टीव्हीच्या दादासोबत फोटो काढायचा होता. हाय कर त्यांना, हाय कर, हॅलो कर, हॅलो गाईज बोल. अरे बोल बोल बोल.
तो कोण आहे?
मी कोण आहे? मी कोण आहे सांग. अरे तू घाबरू नको, ती बुवा नाहीये, ती तशीच आहे, ती बुवा नाही.
करा की नाही
ती तिच्या मम्मीकडे नाही गेली, तुझ्याकडे येईल.
तिचा नवरा सांग, मम्मी आम्हाला काही समजत नाही तुम्ही.
चार.
हा, मार तिला, मार. जा मम्मीकडे जा,
बाबा
जा मम्मीकडे जा, जा मम्मीकडे.
चल ना, चल ना ये.
पहिला म्हणजे ओळख अशी पक्की आहे का तुझ्याशी हिची?
तिने या मोबाईल बघते.
बघते ब्लॉग ती. हा बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर सगळ्यांना, बाय बाय कर.
Thank you.
जशी मामाची.
सो चला आता आम्ही निघालो.
हे बाई, ते बघ ताईनी कुठला पिशवी घेऊन पाठवले प्रसादाची.
नको आहे बाबा, पोटान दुखला.
प्रस- प्रसाद थांब, ती पिशवी बघ, प्रसाद एवढा असते का ताई?
बाबा.
<laughs> आमची पोटा दुखली हसून हसून.
ना पण इकडे हसता सगळं जोक निघल्या ना तुम्ही दुसरी येऊ. इकडं जोक निघल्या हसता ना तुम्ही बोलता प्रसाद देता, तर प्रसाद एवढी पिशवी भरून दिली.
चला चला चलो मामा, रोहन बाय बाय. मामा, मावशी bye bye. Ronak bye bye.
जे ना वजन आहे यार.
<laughs>